दर्शको नमस्कार. Travel with Charuच्या आगमन गणरायाचे 2025 या विशेष मालिकेमध्ये तुम्हा सगळ्यांचं स्वागत आहे. आज आहे 8 ऑगस्ट आणि 27 ऑगस्टला आपल्या लाडक्या गणपती बाप्पांचे आगमन होणार. जेमतेम आता 20 दिवसांचा अवधी बाकी आहे. आता श्रावण महिना चालू आहे. 8 ऑगस्ट श्रावण महिना म्हणजे आपल्याला माहिती आहे आपला सणवारांचा वार, घरोघरी होणाऱ्या श्री सत्यनारायण किंवा श्री सत्यविनायकाच्या पूजा, नागपंचमी, राखी पौर्णिमा असे विविध सण आपले सगळे आणि त्याच्यानंतर भाद्रपद महिना, आतुरता गणरायांची. त्याच्यासाठीच आपण आज आलेलो आहोत पिंपरी इथल्या घाऊक फुल बाजारामध्ये, कारण आपल्या लाडक्या बाप्पांना विविध रंगांची, त्यातल्या त्यात लाल रंगांची फुलं आवडतात. तर इथलं पिंपरीतलं जे घाऊक फुल बाजार आहे त्या फुल बाजारामध्ये कुठली कुठली फुलं मिळतात, कशी मिळतात आणि आता सीझन चालू आहे, मागणी जास्त आहे, तर त्या फुलांचे दर काय आहेत, बाजाराची वेळ काय आहे, हे सगळं आपल्याला या व्हिडिओमध्ये पहिल्या भागामध्ये बघायला मिळेल. पुढच्या भागांमध्ये सुद्धा अशीच आपल्याला चांगली चांगली माहिती मिळेल. तर ही पूर्ण मालिका तुम्ही बघा, अवश्य बघा आणि आपला अभिप्रायसुद्धा नक्की कळवा. माझ्या मागे बाजार आहे, तुम्हाला दाखवतो. बाजार हळूहळू सजायला लागला आहे. 7च्या आसपास बाजार सगळा सुरू होतो. मी बघितलं मगाशी टेम्पो भरपूर लागलेले आहेत आणि फुलं सगळी आता इथले जे घाऊक व्यापारी आहेत त्या घाऊक व्यापाऱ्यांच्या गाळ्यांमधनं फुलं सगळी सजायला लागलेली आहेत. तुम्हीसुद्धा माझ्याबरोबर चला, बाजारामध्ये जाऊ. आज कुठली कुठली फुलं आहेत ते बघू. शुक्रवार आहे, 8 तारीख.
काय काय दर आहेत ते बघू. इथले जे ठोक विक्रेते आहेत त्यांच्याकडनं थोडी माहिती घ्यायचा प्रयत्न करू आणि इथले जे अध्यक्ष आहेत त्या बाजाराचे ते सुद्धा आपल्याला या बाजाराबद्दल थोडी माहिती देतील. तर चला तुम्ही सुद्धा माझ्याबरोबर बाजारामध्ये फुल खरेदी करायला श्रावण महिन्यातली आणि भाद्रपद महिन्यातली, चला जाऊया.
मी माऊली गेमसे, अध्यक्ष फुल मार्केट पिंपरी. माझा गाव 70 नंबर आहे. या ठिकाणी पिंपरी चिंचवड फुल मार्केट उपबाजार बाजार समिती या ठिकाणी चाकण, शिरूर, नाशिक, कोल्हापूर आणि लोणावळा, आंबी MIDC या ठिकाणी गुलाब, जरबेरा, ऑर्किड या गुलाबाची आवक होती. तसेच शेवंती, गोंडा, पल्पल, अस्टर अशी शेतकऱ्याचा माल या ठिकाणी होलसेल दराने विकली जातो. या ठिकाणी जवळजवळ रोजचा एक 10 ते 25 हजार किलो सुट्टा माल, तसेच आणि गुलाबाचे पण या ठिकाणी 5 ते 7 हजार विक्री केला जातो. या ठिकाणी सर्व दलाल शेतकरी आहेत, जे दुकानदार आहेत ते बी शेतकरी आहेत. या ठिकाणी शेतकऱ्याला हमी बाजार देण्यासाठी आम्ही प्रयत्न करतो. जास्तीत जास्त क्वालिटी करण्याचा प्रयत्न शेतकरी करतात. तसेच या ठिकाणी एक्सपोर्ट साठी आम्ही प्रयत्न करत आहे. या ठिकाणी जसं पुण्यामध्ये एसी मार्केट चालू आहे, या ठिकाणी आम्ही मागणी केली आहे की बाजार समिती आम्हाला सुद्धा तुम्ही या ठिकाणी एसी मार्केटचे गाड्या चालू करून द्याव्या अशी मी त्यांना विनंती केली आहे. तसेच या ठिकाणी आमचे सर्व 60 गाड्या असताना सर्व होलसेल दराने माल विकला जातो. तसेच आंबे MIDC असेल, शिरूर, खेड तालुका असेल, जुन्नर तालुका असेल, नाशिक, धाराशिव, कोल्हापूर या ठिकाणी इथं माल आला जातो. या ठिकाणी होलसेल केला जातो.
बाजाराची वेळ काय असते आपल्या?
बाजार आमची सकाळी 5:30 ते 11 या ठिकाणी सर्व होलसेल माल विकला जातो.
Very good. आणि आता श्रावण आणि त्याच्यानंतर येणार आपला भाद्रपद, तर बाजाराचे दर आता सध्या कसे आहेत? चढे आहेत, नॉर्मल आहेत का कसे आहेत?
आता तर साहेब सर्व नॉर्मल आहे, कारण जास्त आवक असल्यामुळे या ठिकाणी गोंडा 30-40 रुपये विक्री केला जातो. ही व्हाईट शेवंती 80 रुपये विक्री केली जाते. हा गुलाब 120 100 रुपयाने विक्री केला जातो. तसेच ऑर्किड 400 रुपये 300 रुपये केला जातो. जरबा 40 रुपये, त्या ठिकाणी जरबा आहे बघा, हा जरबा आम्ही 40 रुपये विक्री केला जातो. पूर्ण होलसेल मार्केट आहे जरबा
हा समोरचा जेलबेरा, हा हा वाला.
आता
या ठिकाणी बघा, सर्व होलसेल म्हणजे आता गणपती आम्ही असं व्यवस्था केली की हे आमच्या हे ट्रान्सपोर्टवाले जवळजवळ आम्हाला या ठिकाणी 70 ते 80 किलो माल, 1000 किलो माल, एक लाख सुद्धा आम्हाला या ठिकाणी गणपती माल लागणार आहे. या ठिकाणी पूर्ण होलसेल असेल. या ठिकाणी 1 किलोच्या पुढे आम्ही विक्री केली, होलसेलमध्ये विक्री केली जाते. ग्राहकांना चांगली क्वालिटीचा माल आणि स्वस्त कसा देईल आणि शेतकऱ्यांना कसा फायदा आम्ही देता येईल, आम्ही हा समभाव राखतो, समतोल राखतो. या ठिकाणी बरं खूप खूप छान चालू आहे. या ठिकाणी आमचा आवक जास्त आल्यामुळे थोडा रेट कमी आहे. जशी आवक येईल तसा आमचा रेट वाढतो. मी तसंच पिंपरी चिंचवड मधील जे रहिवासी आहेत, जे कंपनीचे MIDC company मालक असेल, पुणे शहरातील लोक असतील, लोणावळा तुमच्या आजूबाजूचे छोटे शहर असतील, मुळशी तालुका असतील, मी आवाहन करतो की या ठिकाणी तुम्हाला कुठली फसवणूक होणार नाही. या ठिकाणी तुम्हाला स्वस्त माल दिला जाईल आणि तुम्ही 1 किलो माल घ्या तर 100 किलो माल घ्या, तुम्हाला तोच रेट लागू झाला जाईल आणि तुम्हाला चांगली क्वालिटी दिली जाईल. ही तुम्हाला विनंती आणि आव्हान. इथं डच गुलाब विक्री केला जातो या ठिकाणी. हे आमचे वाघोले मामा आहे, इथं डच बी खूप छान भेटतो.
नमस्कार बाबाली मामा.
या हे आमच्या मार्केटचे माझे विशेष संजीव कुमार बोडके त्यांच्याजवळ 700 ते 800 किलो शेवंती छडी येते, एकदम होलसेल रेटमध्ये विक्री जातो.
नमस्कार नमस्कार.
येता येईल 2000 किलो गोंडा, एकदम होलसेल क्वालिटी बी चांगली यांच्याकडे असते, चांगला भेटला जातो. या ठिकाणी योग्य दर लावला जातो. या आता बाहेर जाऊ आपण युट्यूबला आपल्याला युट्यूब हा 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 काही सांगू.
या बाजारामध्ये मोगरा तसा जास्त दिसत नाही, असं का?
हा मोगरा आहे ना बाहेर, मोगरा एक असतो.
मोगरा फक्त पुढे एकच असतो.
मोगरा कसं आहे, सीझन वाईज येतो इथं आणि मोगरा आपण बँगलोर मागवतो,
मग हो, आणि मोगऱ्याचं कसं आहे, ती अख्खीच्या अख्खी माळच घ्यावी लागते.
माल घ्यावा लागतो.
बाकी तुम्ही कशी फुलं देता समजा अर्धा किलो वगैरे, तसा मोगरा मात्र इकडे मिळत नाही.
हो, हे आपले तगर बी बाहेर नाही. हे आमच्या जुने दलाल बांगलादेशात बाबासाहेब रासकर यांच्याकडे सुद्धा एकदा होलसेल माल दिला जातो.
बाबासाहेब रावकर.
हे तर 4000 ते 5 किलो गोंडा इथे विक्री केला जातो त्यांच्याकडे, मोठे होलसेलर आहेत.
माहिती तेच माहिती माणूस व्यवस्थित काय झालं. हा, हे आमच्या बाबा तापकीर, आमचे आधारस्तंभ, ज्यांच्याकडे खेड, शिरूर, मावळ आणि जुन्नर या ठिकाणी माल आला जातो आणि मुळशी तालुका.
लांब लांबवरनं माल आहे तुम्ही भरपूर चांगला आणि एकदम फ्रेश माल आहे सगळा.
हा, फ्रेश माल होलसेल रेटमध्ये दिला जातो. अवश्य भेट द्या. हे आमचे अजय अणकर, विजय अणकर, हे पूर्ण लोडिंग करून जेजुरी या साईडचा माल तो 7-8 हजार करून माल टन खपवतो. क्वालिटी बी चांगली त्यांच्याकडे.
आता याचा काय रेट आहे हा? याचा
याचा रेट काय मला 150 रुपये. हे पॉलिहाऊस माल आहे, पॉलिहाऊस मध्ये याला खर्च खूप असतो.
आणि ही वाली फुलं
160 रुपये. हे पल्पर हा आपला गुलाब दाखवतो तिथं मग सगळे त्याला गुलाब डस गुलाब भेटतील बघा.
बरोबर.
हा डस आंबे MIDC बघा. या ठिकाणी आमचे अमित बजाज आणि एक पांडुरंग शिंदे एक्सपोर्टचा माल आपल्या ते पुरवत जातात हे दोघं.
नमस्कार. पिंपरी चिंचवड फुल मार्केट या ठिकाणी स्थापन झालेलं आहे. जवळजवळ 30 वर्षापासून हे मार्केट या ठिकाणी चालू आहे, परंतु प्रचंड मोठा प्रतिसाद या ठिकाणी फुल मार्केटला आहे. ज्याप्रमाणे पिंपरी चिंचवड महानगरपालिका आशिया खंडात 1 नंबरची आहे, त्याचप्रमाणे फुल मार्केटही लवकरात लवकर या ठिकाणी आशिया खंडातलं म्हणजे एक रँक आपण जे म्हणतो 1 ते 10 पर्यंत त्याच्यामध्ये हे मोजलं जाईल. त्याचं कारण असं आहे की मावळ तालुक्यामधले पॉली हाऊस इतका मोठ्या प्रमाणात हा गुलाब आपल्या मावळ तालुक्यामधनं बाहेर एक्सपोर्ट होतो आणि त्याच धर्तीवर हे फुल मार्केट झालेलं आहे. नारायणगाव, मंचर, आंबेगाव, जुन्नर, खेड, इकडे शिक्रापूर, शिरूर या ठिकाणाहून जवळजवळ हा माल या मार्केटमध्ये येतो. इकडे मुळशी, इकडे लोणावळा, खंडाळा इथपर्यंत या भागातून माल या पिंपरी चिंचवड फुल मार्केटला येतो आणि कोटी रुपयाच्या घरामध्ये या मार्केटमध्ये खूप मोठे उलाढाल होत असते. अशा पद्धतीने हे मार्केट या ठिकाणी वसलं आहे. जवळजवळ 57 व्यापारी या ठिकाणी व्यापार करतात. शेतकऱ्याला चांगल्या पद्धतीत कसा बाजारभाव देता येईल आणि पारदर्शक कारभार अत्यंत चांगल्या पद्धतीने या ठिकाणी मार्केटमध्ये होत असतो. माजी अध्यक्ष नितीन रासकर हे 2 मिनिटं आपल्याला माहिती देतात.
इथल्या मार्केटमुळं इथल्या व्यापाऱ्यांना भरपूर फायदा झालेला आहे. भरपूर म्हणजे पुण्याला जायला यांना त्रास व्हायचा, तर जवळच्या जवळ मार्केट असल्यामुळं पाहिजे तो माल त्यांना लगेच भेटतो, ते लगेच आमच्या दुकानात जाऊन काम चालू करतात.
गोंडे 50-60 रुपये किलो आहे. दत्ता सोपान ठाकर, अभय फ्लावर्स दुकान आहे. शेवंती 150, गुलाब 200. आज आहे मार्केट चालू. नाव दत्तात्रय सोपान ठाकर.
अध्यक्ष साहेब, तुम्ही खूप छान माहिती दिली, त्यामुळे तुमचे खूप खूप आभार. सगळ्या लोकांना आव्हान आहे की इथे या आणि इथला बाजार अगदी अवश्य बघा, इथली सगळी गडबड बघा, इथल्या फुलांचा जो सुगंध आहे तो सुगंध घ्या आणि योग्य भावामध्ये इथे येऊन आपण ही सगळी खरेदी करू शकतो. तुम्ही जर का इथे तुमची गाडी घेऊन आला तर इथे वाहनतळ सुद्धा आहे, पे अँड पार्क, गाड्या पार्क करायला अशी इथे मोठी जागा आहे. तुमची टू व्हीलर फोर व्हीलर जरी असेल तरी ती इथे पार्क होईल. हे फुल बाजाराच्या एंट्रीलाच हे यांचं पार्किंग आहे. तर असा हा पिंपरीमधला फुलांचा बाजार, घाऊक बाजार, की जिकडे सकाळच्या वेळामध्ये साधारणतः 6, 6:30 किंवा थोडंसं त्याच्या आधीपासूनच ते 11 वाजेपर्यंत अशी सगळी लगबग चालू असते. माझ्या मागे आपल्याला दिसेल की किती प्रकारची, असंख्य प्रकारची फुलं इथे आहेत आणि किती दूर दूरवरून इकडे शेतकरी येतात आणि असंख्य प्रकारची फुलं इथे घाऊक बाजारामध्ये विकायला आहेत. श्रावण महिना, जसं मी आधी सांगितलं तसं आपला सणवाराचा महिना, त्याच्यानंतर भाद्रपद महिना हा आपल्या लाडक्या गणरायाच्या आगमनाचा. तर या दोन महिन्यामध्ये आपली फुलांची मागणी सुद्धा जास्त असते. तर ही फुलांची जास्त जी मागणी आहे ती कमीत कमी दरामध्ये आपल्याला इथे आणि चांगली क्वालिटी इथे आपल्याला अगदी नक्की मिळेल. आणि आता इथे यायचं कसं हे मी तुम्हाला दाखवतो आणि मग आपण हा व्हिडिओ इथे थांबूया. हा समोर आपला बाजार आहे. पिंपरीचं जे रेल्वे स्टेशन आहे ते पिंपरीच्या रेल्वे स्टेशनकडनं जर का आपण आलो शगुन चौकातनं तर आपण या बाजूने येतो. चिंचवड आणि पिंपरीचा जो लिंक रोड आहे त्या लिंक रोडकडनं जर का आपण आलं तर या बाजूने येतो. इथेच या इथे खाली रेल्वेचा ब्रिज आहे आणि पिंपरी मेट्रो स्टेशन किंवा आपण हायवेकडनं आलो तर आपण तिकडनं येतो. सगळ्यात जवळची खूण म्हणजे गुगल मॅपला टाकायचं असेल तर हे समोर दिसणारं क्रोमा किंवा PN Gadgil यांचं शोरूम हे जर का आपण गुगल मॅपला टाकलं तर त्याच्याच बाजूला आहे इथलं पिंपरीतला हा मोठा फुल बाजार. पुन्हा एकदा तुमचे आभार. गणरायाच्या आगमनासाठी तुम्हा सगळ्यांना खूप खूप शुभेच्छा. काय काय डेकोरेशन केलंय किंवा करणार आहात आणि प्रसाद काय करणार आहात, कसा तुमचा असतो गणपती घरचा, हे सगळं या व्हिडिओच्या कॉमेंट बॉक्समध्ये कॉमेंट करून मला अगदी अवश्य सांगा. आणि ही जी आपली मालिका आहे आगमन गणरायांचे 2025, या मालिकेमध्ये अजून सुद्धा काही भाग येतील. तर ही सिरीज अगदी पूर्ण अवश्य बघा. मला खात्री आहे ही सिरीज तुम्हाला नुसतीच आवडेलच असं नाही, तर या सिरीजचा आपल्याला आपल्या खरेदीला, आपल्या बाप्पांच्या आगमनाला किंवा श्रावण महिन्यातली आपली पूजा असेल त्याच्यासाठी आपल्याला नक्की फायदा होईल. गणपती बाप्पा मोरया.